नमस्कार मित्रांनो, worrier shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, kapus favarni नियोजन पाहताना आता मित्रांनो pola amavsya आली आहे. तर मित्रांनो, या pola amavsya झाल्यानंतर आपल्या कापूस पिकावर कोणती फवारणी करावी, त्याचप्रमाणे मित्रांनो जे काही समस्या आहेत कापूस पिकातील, पातेगळ असेल, बोंडसड असेल, त्याचप्रमाणे जे काही तुडतुडे आहे, तर या सर्वांचा उपाय आपल्याला या फवारणीमध्ये पाहायचा आहे. कोणत्या औषधे वापरायची आहेत, त्याचं प्रमाण किती घ्यायचं आहे, याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, चला तर आपण माहिती पाहूया. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पाहूया मित्रांनो, पोळा अमावस्याला कोणती फवारणी करावी, कोणती औषधं घ्यावीत. मित्रांनो, पोळा अमावस्याला की आपल्याला कापूस पिकावरती फवारणी घेणं महत्त्वाचे असते. त्यामागे शास्त्रीय कारणसुद्धा आहे. ते मित्रांनो, या पोळा अमावस्याला जे काही पतंग उडत असतात तर ती अंडी घालत असतात आणि या अंडींचं रूपांतर मित्रांनो अळीमध्ये रूपांतर होत असतं आणि हीच अळी असते ती आपल्या कापूस पिकातील नाश करणारी, कापूस पिकाचं उत्पादन घटवणारी ती म्हणजे बोंडाळी. तर मित्रांनो, या बोंडाळीचं नियंत्रण करण्यासाठी सुद्धा आपल्याला याच फवारणीत आपल्याला उपाय पाहायचा आहे. तर मित्रांनो, यासाठी आपल्याला ह्या ह्या आहेत समस्या, पातेगळ आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो कापूस पिकावरती पातेगळ होण्याची समस्या या दिवसात आपल्याला दिसून येते. त्याचप्रमाणे सर्वात मोठी समस्या अशी मित्रांनो ती म्हणजे बोंडसड. मित्रांनो, सतत जर पाऊस पडत असेल तर अशा वेळेस कापूस पिकात बोंडसड होण्याची शक्यता असते. जे काही खालील जमिनी लेवलचे जे काही बोंड असतात खालीच्या साईडचे, तर ते सड होण्याची शक्यता असते, काळे पडत असतात. तर मित्रांनो, या सर्वांचा उपाय आपल्याला या फवारणीत पाहायचा आहे. चला तर पाहूया सविस्तर माहिती. मित्रांनो, सर्वप्रथम पाहूया ते म्हणजे जर तुमच्या कापूस पिकावर जास्त थ्रिप्सचा अटॅक असेल, तुडतुडे, मावा यांचा जर जास्त प्रादुर्भाव झाला असेल तर मित्रांनो अशामध्ये तुम्ही कुठल्याही चांगल्या दर्जाचं कीटकनाशक घेऊ शकता. यामध्ये मित्रांनो इमिडाक्लोप्रिड हा घटक असलेलं कुठलंही चांगल्या दर्जाचं कीटकनाशक घेऊ शकता. मित्रांनो, जर टॉपचा आणि चांगल्या दर्जाचं कीटकनाशकाचा विचार केला तर लान्सर गोल्ड हे सुद्धा चांगलं आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो जे काही पोलीस गार्डा केमिकलचं पोलीस हे कीटकनाशकसुद्धा बेस्ट आहे थ्रिप्स, मावा, तुडतुडे यासाठी. मित्रांनो, यापैकी कुठलाही एक तुम्ही निवडू शकता या फवारणीसाठी. तर मित्रांनो, हे झाले तुडतुडे, मावा या बंदोबस्तासाठी कीटकनाशक. आता मित्रांनो पुढची समस्या आहे ती म्हणजे आपली जे काही बोंडाळीचा. तर मित्रांनो, pola amavsya झाली की यामध्ये जे काही पतंग उडत असतात तर या अंडी घालून याचं अळीमध्ये रूपांतर होत असते आणि हीच अळी बोंड पोखरून त्यात जाऊन आपला कापसाचा नाश करत असले, उत्पादन घटत असते. तर यांचा नाश करण्यासाठी आपल्याला यामध्ये अळीनाशक वापर करायचा आहे. कुठल्याही चांगल्या दर्जाचा अळीनाशक तुम्ही यामध्ये घेऊ शकता. त्यामध्ये मित्रांनो आपल्या सर्वांच्या परिचयाचं असलेलं जे काही profex super आहे ते सुद्धा या फवारणीमध्ये अळीनाशक म्हणून तुम्ही घेऊ शकता. चांगल्या दर्जाचं आहे आणि सर्वत्रही उपलब्ध असलेलं हे profex super अळीनाशक आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने कीटकनाशक आणि अळीनाशक झालं तर या अळीनाशकामुळे आपली जी काही बोंडअळी येत असते तर तिचा आपल्याला नायनाट होणार आहे, प्रादुर्भाव थांबणार आहे. त्यानंतर मित्रांनो पुढची समस्या असते कापूस पिकावरची, ती म्हणजे मित्रांनो पातेगळ. कापूस पिकामध्ये पातेगळ ही मोठी समस्या असते. पातेगळ झाल्यामुळे आपल्या कापूस उत्पादन निश्चितच उत्पादन घटत असते. जे पाते फुले लागत असतात, बोंड लागत असतात, ती कमी प्रमाणात आपल्याला दिसून येतात. पातेगळ झाल्यामुळे आपले निश्चित आपलं उत्पादनसुद्धा घट होते. तर मित्रांनो या पातेगळ रोखण्यासाठी आपल्या यासाठी उपाय पाहायचा आहे आणि यामध्ये आपल्याला पातेगळ रोखण्यासाठी कोणतं औषध घ्यावं, तर मित्रांनो यामध्ये आपल्याला बोरांचा वापर करायचा आहे. जे काही बोरान आहे पावडर स्वरूपातील, तर याचा आपल्याला यामध्ये वापर करायचा आहे. मित्रांनो बोरांचा वापर केल्यामुळे निश्चित आपले पातेगळ थांबणार आहे. त्याचप्रमाणे जे काही नवीन पाते लागणार आहेत ते सुद्धा चांगल्या प्रमाणात, मोठ्या प्रमाणात लागणार आहेत. बोरांचा फायदा हा आहे की जे काही पातेगळ होते ती थांबवते, त्याचप्रमाणे नवीन पाते फुले आपल्याला लागलेली दिसून येतात. तर मित्रांनो अशा पद्धतीने या बोरांचा वापर करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो कीटकनाशक झालं, अळीनाशक झालं, profex super, त्याचप्रमाणे बोरांचा आपल्या दुहेरी फायदा आहे, पातेगळ थांबवते आणि नवीन पाते वनस्पतीला लागलेले दिसून येतात. त्यानंतर मित्रांनो आपल्याला पुढची समस्या आहे ते म्हणजे बोंडसड. मित्रांनो कापूस पिकावरची सर्वात मोठी समस्या आपल्याला दिसून येते ते म्हणजे बोंडसडचं. जे काही जमिनीच्या गळफांद्यांना जे बोंडे असतात तर ती आपल्याला काळी पडलेली दिसत असतात, कारण सतत जर पडणारा पाऊस असेल किंवा जमिनीत भरपूर ओलावा असेल तर यामुळे आपल्याला बुरशीचा अटॅक या बोंडावरती होतो आणि कापूस पिकामध्ये बोंडसड झाले दिसून येते. तर मित्रांनो या बोंडसडीचा या बुरशीचा नाश करण्यासाठी, बोंडसड रोखण्यासाठी आपल्याला एक यामध्ये बुरशीनाशकचा वापर करायचा आहे. कुठल्याही चांगल्या दर्जाचं बुरशीनाशक तुम्ही या फवारणीसाठी घेऊ शकता. उदाहरणार्थ जे काही इंडोफिल कंपनीचं मर्जर आहे, त्याचप्रमाणे रोको बुरशीनाशक आहे, त्याचप्रमाणे मित्रांनो जे काही टाटा कंपनीचं ताकद हे बुरशीनाशक आहे, तर याचं कुठलंही चांगल्या दर्जाचं तो यापैकी तुम्ही कुठलं एक बुरशीनाशक या फवारणीमध्ये घेऊ शकता. जर मित्रांनो बोंडसड जास्त वाढली तर आपले उत्पादन घटत असते, काळे बोंडे पडून आपला सगळा कापूस त्यामध्ये खराब होत असतो. त्यामुळे या फवारणीमध्ये बुरशीनाशकचा जरूर आणि अवश्य वापर करा. त्यानंतर मित्रांनो बोरांचा सुद्धा जरूर अवश्य वापर करा. यामध्ये मित्रांनो यांचं प्रमाण जर घ्यायचं ठरलं तर जे काय मित्रांनो तुम्हाला घरडा केमिकलचा पोलीस सांगितलं आहे कीटकनाशक, तर यांचं प्रमाण आपल्याला प्रतिपंप 8 ते 10 आपल्याला ग्रॅम घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो जे काही अळीनाशक profex super तुम्हाला सांगितलं आहे तर याचं प्रमाण आपल्याला 30 मिली प्रतिपंप घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे कीटकनाशकमध्ये जे काही लान्सर गोल्ड, जर तुम्ही पोलीस न घेता लान्सर गोल्ड घेतलं 30 ग्रॅम प्रतिपंप घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हे कीटकनाशक आहे. त्यानंतर पुढचं जे काही बोरान तुम्ही घेणार आहात तर या बोरांचा प्रतिपंप 25 ग्रॅम वापर करायचा आहे. आणि मित्रांनो जे काही बुरशीनाशक तुम्ही घेणार आहात बोंडसड रोखण्यासाठी तर याचा वापर आपल्याला जर तुम्ही UPLचं साप घेणार असाल, साप बुरशीनाशक घेणार असाल तर 30 ग्रॅम आणि जर दुसरं घेणार असाल तर त्या लिक्विड स्वरूपातलं असेल तर त्याचं प्रमाण वेगळं, तुम्ही ज्या पॅकेट घेणार आहात त्यानुसार प्रमाण वेगळं असू शकतं. तर मित्रांनो, अशा पद्धतीने यांचं फवारणी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो, आपली काही शेतकऱ्यांची ही पण समस्या दिसून येते. या दिवसामध्ये कापूस पिकाची वाढ भरमसाठ झालेली दिसून येते, जवळपास खांद्याच्या आणि डोक्याच्या वरती कपाशी गेलेली दिसून येते. तर अशा वेळी जर आपली कपाशी अतिरिक्त वाढ झाली असेल, 5 फुटाच्या वरती कपाशी गेली असेल तर यामध्ये आपल्याला समस्या दिसून येते, ते म्हणजे बोंडे कमी लागणं, पाते कमी लागणं, फुले कमी लागणं. तर मित्रांनो, याचं मग का शास्त्रीय कारण आहे, ते म्हणजे आपल्या कापूस पिकाची सर्व ऊर्जा ही उंची वाढवण्यावरच खर्च होते. जे काही पाते फुले आहे तर यावरती ऊर्जा खर्च न होता ती संपूर्ण ऊर्जा ही कापसाची वाढ होण्यावर होते. तर मित्रांनो, अशा वेळेस आपल्याला कापूस पिकाची कुठेतरी वाढ थांबवणं गरजेचं आहे, कारण यामुळे जर वाढ थांबली तरच आपल्याला पाते फुले हे बहरदार झालेले दिसून येणार आहेत. तर मित्रांनो, जर तुम्ही यामध्ये PGRचा वापर करणार असाल तर जे काही चमत्कार ही PGR आहे तर याचा वापर करून आपल्याला 8-10 दिवस कपाशीची वाढ थांबवू शकतो. त्याचा फायदा असा होईल, जे काही कापूस पिकाचे पाते फुले आहे ते त्यांचं प्रमाण वाढणार आहे आणि त्यावरती जास्त पाते फुले आपल्याला रोखणार आहेत, पातेगळ होणार नाही. त्याचप्रमाणे गळ फांद्या आहेत तर फांद्यांचीसुद्धा वाढ होणार आहे, त्याची कापूस पिकाची ऊर्जा ही फांद्या वाढ, त्याचप्रमाणे पाते फुले हे जास्त लागणार होणार आहे. पण मित्रांनो, जर तुम्ही चमत्कार या PGRचा वापर करणार असाल तर यामध्ये मित्रांनो आपल्याला कुठल्याही प्रकारचं बुरशीनाशक घेता येणार नाही, कारण दोन्हीचं कॉम्बिनेशन, दोन्हीची टक्कर अजिबात चालत नाही. बुरशीनाशक आणि चमत्कार हे विरुद्ध, एकमेकाच्या विरुद्ध आहेत, त्यांचं एकत्रीकरण आपल्याला करता येत नाही. त्यामुळे या दोन्हीपैकी एकच कुठला तरी वापरा. जर तुमची कापसाची उंची अतिरिक्त वाढ होत असेल तर बुरशीनाशक यामध्ये घेऊ नका आणि जर तुमची कपाशी ही
जास्त नसेल तर चमत्कार PGR घेऊ नका.
अशा पद्धतीने मित्रांनो, चमत्कार या PGRचा वापर करणार असाल तर चमत्कार या PGRचा वापर करणार असाल तर 15 मिली प्रतिपंप आपल्या यामध्ये घ्यायचा आहे. पण मित्रांनो, ध्यानात ठेवा, कुठलंही बुरशीनाशक यामध्ये मिक्स करू नका. जर चमत्कार घेणार असाल तर चमत्कार किंवा बुरशीनाशक दोन्हीपैकी एकच घ्या, दोन्ही एकाच फवारणीमध्ये घेऊ नका. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे आपल्याला फवारणी करायची आहे. कापूस पिकावरती पोळा अमावस्या झाल्यानंतर हीच फवारणी यामध्ये आपल्याला घ्यायची आहे. याचा आपल्याला जबरदस्त असा रिझल्ट दिसून येणार आहे. तुमचे पातेगळाचे थांबणार आहेत. त्याचप्रमाणे जे काही बोंडसड होत आहेत तर तीसुद्धा समस्यामध्ये गायब होणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, कापूस पिकाचे जे काही बोंडाळे आहे तर यासाठी profex super हे आपल्याला अळीनाशकसुद्धा चांगलं प्रभावशाली घेणार आहोत. आणि मित्रांनो, कीटकनाशकसाठी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कुठलाही दोन्हीपैकी एक UPLचं लान्सर गोल्ड घेऊ शकता किंवा जे काही घारडा केमिकलचं पोलीस कीटकनाशक घेऊ शकतात. अशा पद्धतीने मित्रांनो ही फवारणी आपल्याला घ्यायची आहे. याचा आपल्याला निश्चित फायदा होणार आहे. कापूसाचे उत्पादन निश्चित आपले वाढणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.